विधानसभेचे आमदार, कार्यसम्राट, देवदूत माननीय आमदार श्री संतोषदादा बांगर साहेब यांचा सेनगाव येथे व्ही के मंगल कार्यालयात नागरी सत्कार सोहळ्याचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, वेळ सकाळी अकरा वाजता व्ही के मंगल कार्यालय इथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी, महिला वर्गांनी व युवक वर्गांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात येते. विधानसभेचे कार्यसम्राट आमदार तथा देवदूत माननीय श्री संतोषदादा बांगर साहेब यांचा सेनगाव येथे दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, वेळ सकाळी अकरा वाजता व्ही के मंगल कार्यालय येथे सेनगाव नागरी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी, महिलांनी व नवयुवकांनी ज हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती व हे आवाहन करण्यात येते की जास्तीत जास्त संख्येने साहेबाच्या कार्यक्रमास उपस्थिती राहावे.